आज बातमी आहे मविआच्या गोठातून. मविआच्या बैठकीसाठी अरविंद केजरीवाल हे मुंबईमध्ये दाखल झालेत. बीकेसी मैदानावरती मोदी विरोधकांची सभा पार पडणारे संध्याकाळी ही सभा आहे आणि या सभेसाठी दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल हे मुंबईमध्ये दाखल झालेत. मुंबईत ते पोहोचलेत. Sharad Pawar, Uddhav ठाकरे, अरविंद केजरीवाल आणि मल्लिकार्जुन खरगे हे एकाच व्यासपीठावर दिसणार आहेत. अधिक माहिती घेऊया, आपल्या प्रतिनिधी सायली पाटील आपल्यासोबत जोडल्यात. सायली, संध्याकाळी मोदी विरोधकांची बीकेसी मैदानावरती सभा आहे आणि या सभेसाठी अरविंद केजरीवाल हे मुंबईत दाखल झालेत. अधिकची माहिती.
मविआ आणि महायुती आता पाचवा टप्पा येऊन ठेपलाय लोकसभेचा. चार टप्पे पूर्ण पडलेत, पूर्ण झालेले आहेत आणि आता गेल्या चार टप्प्यांसाठी आणि आता या पाचव्या टप्प्यासाठी जी काही प्रचार सभेंची प्रचार सभांची रणधुमाळी सुरू आहे ती आपण पाहतोय आणि अगदी मोठ्या प्रमाणात ही प्रचार सभा घेतल्या जात आहेत, प्रचार होतोय आणि आता शेवटचा टप्पा उरला आणि हा टप्पा मुंबईच्या लोकसभेचा आहे आणि त्यामुळे महाराष्ट्रावर, मुंबईवर अगदी पंतप्रधान नरेंद्र मोदींचं सुद्धा विशेष लक्ष आहे. त्यामुळे आता ही जी सभा आहे ती मविआ आणि महायुती म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या समोर Uddhav ठाकरे अशी ही लढत असणार आहे आणि त्यामुळे या दोन्ही सभा कशा पार पडतात, यामध्ये नेमकं काय बोललं जातं, यामध्ये नेमके कोणते मुद्दे मांडले जातात याकडे सगळ्यांचंच लक्ष राहणार आहे. आणि केजरीवाल हे या सभेसाठी मुंबईत पोहोचले असून ते Uddhav ठाकरेंची मातोश्रीवर जाऊन भेट घेणार आहेत आणि मग लगेचच सभास्थळी दाखल होणार आहेत.
जी, मात्र सायली, अरविंद केजरीवाल हे तुरुंगातून बाहेर आल्यावरती त्यांनी एक गौप्यस्फोट केला होता की Uddhav ठाकरे यांना सुद्धा पुढच्या काही दिवसामध्ये अटक होऊ शकते. आजच्या या सभेतून अरविंद केजरीवाल यांचे टीका करण्याचे किंवा महायुतीवर टीका करण्याचे महत्त्वाचे मुद्दे कोणते असतील, भाषणातील महत्त्वाचे मुद्दे कोणते असतील?
जी, महायुती आणि मविआ यांचे आपण गेल्या चार टप्प्यात पाहिलं की प्रत्येकाचेच एकमेकांवर आरोप प्रत्यारोप सुरू आहेत, अति अगदी वैयक्तिक आरोप प्रत्यारोप सुद्धा राजकारणात सुरू आहेत आणि हे हेवे दावे पाहिल्यानंतर चार टप्पे पूर्ण झालेत. आता ही कदाचित आजची सभा ही अतिशय लक्ष विलक्षणीय ठरणार आहे, कारण मविआकडून महायुतीवर होणारे आरोप प्रत्यारोप हे पाहणे पाहणे महत्वाचे ठरणार आहे.
जी
कारण आता त्या दोन दिवसापूर्वीच पंतप्रधान नरेंद्र मोदींचा घाटकोपर येथे रोड शो झाला, तिथे झालेली गर्दी, त्यानंतर या रोड शो मुळे अनेक लोकांना म्हणजे रहिवाशांना किंवा प्रवाशांना तिथे अडथळा निर्माण झाला प्रवासात. हे मुद्दे सुद्धा कदाचित मविआच्या सभेतून मांडले जाणार आहेत, याच्यावर सुद्धा टीका होण्याची दाट शक्यता आहे.
जी
आणि नुकतंच घाटकोपरमध्ये जे होर्डिंग कोसळलं त्यानंतर मोदींचा झालेला रोड शो हे कदाचित टीकेचे सर्वात महत्वाचे मुद्दे असू शकतात.
जी सायली, धन्यवाद दिलेल्या या माहितीबद्दल.